हं, अ, अ, अ.
होते तिचा आ एवढा मोठा तवा जर गरम नाही का आता वाटून गेला. मग
करून बर बर दे.
हं, चल चल.
ते नाच करायला खेळाली आता. जा.
लहान बाळाला खूप भूक लागली आहे. आई कामात व्यस्त आहे. लहान बाळ आपल्या कवितेतून ते व्यक्त करत आहे, त्याची भावना व्यक्त करत आहे. भूक लागली फार भारी, आई मजला दूध दे, आई मजला दूध दे. तुझे लक्ष कामाकडे, जरा बघशी माझेकडे, जरा बघशी माझेकडे, माझे करिता का वेळ नाही, आई मजला दूध दे. भूक लागली फार भारी, आई मजला दूध दे. तुला काम काज बहुत, वाट पाहू कोठपर्यंत, वाट पाहू कोठपर्यंत, माझाही थोडा कर विचार काही, आई मजला दूध दे, आई मजला दूध दे. भूक लागली फार भारी, आई मजला दूध दे. रड रडूनी तुला सतविण्या, तुझ्या कामामध्ये अडथळ करण्या, रड रडूनी तुला सतविण्या, आई तुझ्या कामामध्ये अडथळ करण्या, हा ग माझा हेतू नाही, आई मजला दूध दे, आई मजला दूध देई. भूक लागली फार भारी, आई मजला दूध देई. आता आई म्हणते बाळाला, रडू नको तू माझ्या बाळा, हृदयी फुटला पाझर सगळा. रडू नको तू माझ्या बाळा, हृदयी फुटला पाझर सगळा. तुझ्याच करिता करते घाई, थांब बाळा मी दूध देई, थांब बाळा मी दूध देई. भूक लागली फार भारी, आई मजला दूध देई, आई मजला दूध देई.